नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या माकोडे साहेबाच्या बेने प्लॉटवर. हे माकोडे साहेबाचा बेने प्लॉट आहे. हे पहा, नवीन व्हरायटीचं बियाणं आहे. ज्याही शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्या शेतकऱ्यांनी संपर्क साधावा. साहेब काय भाव देतात ते भाव अजून ठरलेला नाही आहे, त्या हिशोबानं तुम्हाला पुढे बियाणं पुरवलं जाईल. ज्याही शेतकऱ्यांना 100 टन प्लस ऊसाचं उत्पादन घ्यायचं आहे त्या शेतकऱ्यांसाठी हे नवीन बियाणं आहे, संशोधित व्हरायटी आहे. बघा, कुठलंही डिसीज नाही आहे. बुडापासून ते फुटवे किती आहेत पहा एका बेचीला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 फुटे आहेत, 15. एक.